बघितलं कशा प्रकारे आज वसई विरार महानगरपालिकेमध्ये एक सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती, कारण की येता जे 26 तारीखला जे छठचा महापर्व जे बिहारमध्ये सुप्रसिद्ध आहे, उत्तर भारतमध्ये सुप्रसिद्ध आहे, तशा प्रकारचं दृश्य विरारमध्ये पण आपल्याला पाहायला भेटतो. कारण की अधिक लोकसंख्या बघितलं गेली तर परप्रांतीची सुद्धा या वसई विरारमध्ये आहे. त्यासाठी आज अनोखा इकडे कार्यक्रम दिसलेला, कारण की ह्या वर्षी काहीतरी वेगळा नियम होता, न्यायालयाचा ऑर्डर होता की छठ पर्व कुठल्याही तलावावरती होणार नाही. त्यासाठी कुठे ना कुठे भक्तगण परप्रांती आक्रमक झालेले होते आणि पहिलं सर्वप्रथम जे पापडखंडी डॅम आहे विरार पूर्वेच्या, त्या ठिकाणी निशा चोरगे तिकडे नेतृत्व करतात, त्या ठिकाणी त्यांच्या जवळ पोचले होते आणि त्यांनी हितेंद्र ठाकूर जे बहुजन विकास आघाडी पक्षाचे सर्वासर्व आहे त्यांच्याकडे भेट दिली होती. त्यानंतर त्यांनी थेट आश्वासन दिलं होतं का छठ पर्व होणार आणि कशा प्रकारे होणार, त्यासाठी आपण फक्त आयुक्तांची भेट घेऊ. पण आज सर्व गोष्टीवरती बैठक झाली होती. काय नेमकं समोर आलेलं आपण ह्या निशा चोरगे यांच्याशी विचार करण्याचा प्रयत्न करू. निशाजी, आपण त्या बैठकीत हजर होते, सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली, आयुक्त साहेबांनी काय निर्देश दिला, कशा प्रकारे छठ मैयाचं पर्व होणार आहे?
पहिले तर सर्वात प्रथम मी आयुक्तांचे आभार मानतो की त्यांनी सर्व पक्षांना बोलून ज्या छठचा प्रोग्राम आहे त्याच्या संदर्भात चर्चा केली. त्यांनी ऑलरेडी सगळं डिस्कशन केलेलं, त्यांनी सगळी माहिती घेतलेली, अतिशय चांगल्या तऱ्हे त्यांनी समजावलं. पण त्यांनी एक ही पण गोष्ट सांगितली की कोर्टाचे जे निर्देश आहेत ते सगळे सांभाळून आपण करायला पाहिजे. त्यांनी म्हणजे जे पर्यावरणाला हानिकारक काय झालं नाही पाहिजे त्याच्या हिशोबाने त्यांनी सांगितले की छठची पूजा करण्यासाठी तुम्हाला आतमध्ये जावं लागेल, पण तिकडे तुम्हाला पहिल्यासारखं फक्त पाण्याचं आणि ह्याचं अर्काचं विसर्जन करता येईल. बाकी तुम्ही जे काय आहे तुम्हाला दिवे वगैरे जे सोडायचे असेल त्यासाठी कृत्रिम तलाव आहे, म्हणजे अशा आणि रस्त्याचे सगळी प्रोव्हिजन होणार, तिकडे लाईफ गार्ड असणार आहेत, बोटींची प्रोव्हिजन असणार आहे, समुद्रकिनारी पण लाईफ गार्ड्स सगळ्या म्हणजे सर्व ठिकाणी जिकडे जिकडे छठ होणार तिकडे सगळं लाईफ गार्ड्स असणार आहेत. तर चांगलं नियोजन केलेलं आहे, चांगले त्यांनी चांगलं आश्वासन दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे वसई तालुक्यामधलं सगळ्यात मोठं छठ जे होते ते आपल्या Phoolpada Damवर होते. जवळजवळ 40 ते 50 हजार माणसं तिकडे येतात आणि जवळजवळ 4 ते 5 हजार माणसं पूजा करतात, म्हणजे पूजार्थी असतात. त्याच्यामुळे तिकडे जो त्यांनी परवानगी दिली त्याच्याबद्दल पहिले आम्ही त्यांचे आभार पण मानतो. ही चांगली गोष्ट आहे. सगळ्यांनीच म्हणजे सर्व देशाने, सर्व पक्षांनी किंवा सर्वांनी, म्हणजे आपले माजी आमदार असो किंवा आजी आमदार असो, अच्छा ते आहेत, सर्वांनी सर्वांना परवानगी देण्यासाठी सर्वांनी पत्रव्यवहार केलेला आहे आणि सर्वांनी आयुक्तांशी कॉन्टॅक्ट करून सर्व पक्षांना बोलून म्हणून त्याचा चांगला एक पर्याय निघाला. चांगली गोष्ट आहे. असेच सर्व सण साजरे झाले पाहिजेत अशी आमची पण इच्छा आहे.
पण आपण बघितलं असेल गेले अनेक वर्षापासून आपण सत्यात होतो, त्या टायमाला असे काही दृश्य दिसला नाही, सर्व सर चांगलेपणाने साजरा व्हायचे, काही म्हणजे अडचणी नाही यायची, रस्त्याची अवस्था सुद्धा चांगली होती. पण आज रस्ते अवस्था सुद्धा खराब झालेली आहे, रस्ता पॅचवर्क होत नाहीये. गेले गणपतीपासून नवरात्री आणि आता छठ दिवाळी सुद्धा गेलेला आहे. कशा प्रकारे ह्या गोष्टीवरती गांभीर्य घेतला नाहीये आणि आपण मोर्चा सुद्धा काढला, काय सांगितलं आपण?
हो, आता तुम्हाला ते माहिती आहे, आम्ही गणपतीला पण आयुक्तांना भेटले तेव्हा पण त्यांनी सांगितलेलं की रस्ते चांगले होणार, पण त्यांनी आज सांगितलं की पावसाळा जेव्हा त्यांनी 29 जुलैपासून त्यांनी कारभार घेतला तेव्हापासून त्यांनी सांगितलं की पाऊस पडतो, ठीक आहे. आम्ही पण त्यांना सांगितलं की पॅचवर्क झालं पाहिजे, लोकांना चांगला रस्ता मिळाला पाहिजे सर्वांना. आज लोक कर भरतात तर त्यांना एक अपेक्षा असते चांगले लाईट मिळाली पाहिजे, स्ट्रीट लाईट चांगली असली पाहिजेत, गटारं चांगली असली पाहिजेत आणि पाणी चांगलं मिळालं पाहिजे. या माणसांच्या मूलभूत व्यवस्था त्याच फक्त त्यांना मिळायला पाहिजेत, त्यामुळे करतात. आज आम्हाला आश्वासन परत त्यांनी सांगितलं की रस्त्याचे आपण पॅचवर्क करून घेऊ आणि चांगला तऱ्हेने रस्ता करून घेऊ. आपल्या फुलपाड्याचा रस्ता आहे त्याचं लवकरात लवकर त्यांचं पॅचवर्क होऊन तिकडे चांगल्या तऱ्हेने रस्ता म्हणजे जे कसं असते छटमध्ये बरेच लोक उल्लंघन घालून तिथपर्यंत पोचतात, म्हणजे घरातनं निघतात, तर त्यांना जास्त त्रास नाही झाला पाहिजे त्याची सगळी काळजी घेतो आपण, दरवेळेस करतो. परत तिकडे लाईटची व्यवस्था आहे त्याची पण आपण सांगितलं. आता सगळं आयुक्तांनी सांगितलेलं सगळं लाईटची व्यवस्था करणार, कृत्रिम तलाव पण करणार आहेत ते लोक तिकडे, म्हणजे ठीक आहे, झालं पाहिजे. फक्त सर्व पक्षांनी जे घेतलं त्याच्यामुळे चांगलं झालं की बाबा फक्त हे व्हायला म्हणजे आज तुम्ही बोलता तसं 35 वर्षापर्यंत अशी कधी गरज लागली नव्हती आम्हाला की बाबा हे म्हणजे आयुक्तांकडे जाऊन मिटिंग व्हायची, कारण की दरवर्षी प्रमाणे प्रेमाने सगळेजण सर्वच म्हणजे तिकडे सर्व पक्षीय असायचे, असं नाही की एकाच पक्षाचे लोक, सर्व पक्षातलं लोकांना घेऊन सर्व तिकडे छट कमिटी व्हायची, छट कमिटी एकत्र येऊन ते काम करायची. म्हणजे असं नव्हतं लागलं की कधीच गरज नव्हती लागलेली, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आज पण आम्हाला जी परवानगी मिळाली त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो सर्वच, म्हणजे आमदार आलेले समाधानी.
समाधानी आहे का?
आता समाधानी म्हणजे जसं दरवर्षीसारखं होतं तसं यावर्षी होईल की नाही होईल, कारण की कसं असतं दरवर्षी त्यांना दिवा पण सोडायला आतमध्ये मिळायचा, अर्क सोडायला मिळायचा, म्हणजे या काही गोष्टी आहेत त्याच्यावर बंधन आहेत. ती बंधनं पण आज शेवटी कोर्टाचे आदेश आहेत, त्याच्यामुळे ते कोर्टाच्या पुढे कोण जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे ते ठीक आहे, त्याच्यात थोडी बंधनांमध्ये होईल, पण परवानगी मिळाली याच्यामध्ये सर्व आम्ही खुश आहोत.
पण पुढे आता कशा प्रकारे भक्तांना आपला बहुजन विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ता, व्हॉलेंटियर कशा प्रकारे त्या लोकांनी सेवा करणार आहे, पुढे काय नियोजन आपलं करण्यात आलं?
तिकडे सर्व तऱ्हेची व्यवस्था केलेली आहे, सगळे भंडाऱ्याची व्यवस्था आहे, तिकडे मनोरंजनाची व्यवस्था आहे. सर्व पक्षीयांनी सर्वांनी आज अशी बहुजन विकास आघाडी आपली दरवर्षी जसं करते तसं दरवर्षीप्रमाणे तिकडे व्यवस्थित नियोजन असणार आहेत. आणि आमचे सगळे व्हॉलंटियर म्हणजे आपल्या आयुक्तांनी पण सांगितलं तसे आपल्या पक्षाचे पण बोला की आपली छट कमिटी आहे त्याचे सगळे व्हॉलंटियर लोक त्यांना सेवेसाठी हजर राहणार आहेत, त्यांची सगळ्यांची आपण नावं पण ऑलरेडी दिलेली आहेत. म्हणजे सर्व तऱ्हेने चांगलं काम होईल.
बघितलं होते निषाद चोरगे, कारण की प्रामुख्याने ते तिकडे त्या परिसरात लक्ष देतात आणि युवा नेतृत्व करणारे आज एकमेव भक्त निषाद चोरगे आहे त्या परिसरात आणि हजारोची संख्येने तिकडे भक्तगण Phoolpada Dam परिसरात येते. आणि आता बघण्यासारखं असेल कशा प्रकारचं दृश्य असणार, कारण की गेल्या अनेक वर्षापासून आणि या वर्षीमध्ये काहीतरी फेरबदल झालेला आहे. ते देवपूजा करतात, कशा प्रकारे पाणीमध्ये उतरायचं त्यांना वेळ भेटणार आहे का, कशा प्रकारे पालिकांनी त्यांच्यासाठी चांगली सोय करून देणार आहे का, या सर्व गोष्टी आपल्याला बघण्यासारख्या आहेत. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुमच्याकडे पोहोचत राहण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.